काय की कुठल्याही पूर्व कल्पना न देता काल आपलं नाव मंत्रिमंडळात काढलं गेलं काय मला काय माहिती केली होती असं आहे की सात आठ दिवसापूर्वी जे आहे त्यांनी मला म्हटलं की तुम्ही राज्यसभेवर जायचं तुम्ही आता गा राज्यसभेवर त्यावेळेला राज्यसभेवर जायचं होतं कधी आधी आधी अगोदर जागा दिली, <सथारा> दिली त्यावेळेला तर त्यावेळेला नाही मला सांगितलं की नाही तुम्हाला लढायला पाहिजे तुमच्याशिवाय येवला नाही आणि तुम्ही लढत असलात तर मग अधिक पार्टीला जो मिळेल जो मानव पार्टी आपली पुढे जाईल म्हटलं ठीक आहे लढलो आणि माझ्या मतदारसंघ जे आहे लासलगाव येवला त्यातल्या लोकांच्या आशीर्वादाने मी चांगल्या मताने निवडून सुद्धा आलो सर सगळ्या गोष्टी चर्चा सुरू आहे ना आता काय बोलत का मी त्यावेळेला त्यांना सांगितलं मला ताबडतोब का मी जाऊ शकत नाही माझ्या मतदारसंघाच्या मतदारांबरोबर ती प्रतारणा ठरेल त्यांचा तो विश्वास हात ठरेल कारण राज्यसभेवर जायचं तर मला विधानसभेचा ताबडतोब राजीनामा द्यावा लागेल तर ते माझ्या लोकांना काय दुःखदायक आहे ते कदाचित रागवू न पण निश्चितपणे पन मी त्यांच्या म्हणजे त्यांच्याशी प्रतारणा करू शकत नाही आणि ज्यांनी मला जेव्हा पण प्रेम दिलं त्या मतदारसंघामध्ये मी असं वागणार नाही का मग राज्यसभेची पाटलांविरुद्ध अजिबात नव्हतं अजिबात एक हे सांगतो त्यावेळेला आंदोलन मी उभं केलं नाही मी माझ्या ओबीसीच्या मागासवर्गीय संरक्षणासाठी मैदानात आलो घरदार जाळायला लागल्यानंतर आणि त्यावेळेला मी अगोदर राजीनामा दिला आणि सांगितलं हा राजीनामा घ्या मी आता लढणार आहे आणि मग जे जे कोणी चुकीचं असेल त्यांच्यावरती बोलणार आहे त्यांनी सांगितलं की नाही तुम्ही आता त्या राजीनाम्याबद्दल काही चर्चा करू नका म्हणलं ठीक आहे आणि मी तुम्ही सांगितलं की हाऊसमध्ये सुद्धा दोन्ही बाजूचे लोक माझ्या अंगावर येत असताना सुद्धा मी माझी बाजू ठणकावून कायद्याची जे काही जजमेंट्स आहेत ते घेऊन मांडली आणि आपण पाहिलं की मी पूर्णपणे जे आहे त्या लढात आता त्याच्यानंतर एक आहे की त्याचा फायदा नक्कीच जो आहे लाडकी बहीण आणि ओबीसी या घटकांचा फायदा महायुतीला एवढं मोठं यश महिन्यामध्ये नक्कीच झालेला आहे असं लोकसुद्धा म्हणतात आता विधानसभेत मी गेलो होतो तिथे दोन्ही बाजूचे लोक सुद्धा तेच म्हणत होते पण ठीक आहे तुम्ही म्हटलं गिफ्ट भेटला म्हणून गिफ्ट भेटला म्हणून तुम्ही आता काही वेळापूर्वी म्हणला गिफ्टी खरंच डोमिनेट केलं गेलं किंवा विरोधात तुम्ही भूमिका घेतली म्हणून घेतली गेली आता मला एक कसलं बक्षीस मिळालं तुम्ही विचारता त्याच्यावर मी एक एक वाक्य उत्तर देतो म्हटलं हो बक्षीस मिळालं मी काय सांगू मला प्रफुल्ल कुठलीच केली गेली मी तुम्हाला ना आठ दिवसापूर्वी त्यावेळेला मी ते प्रपोजल पूर्णपणे नाकारलं आणि सांगितलं मी आता माझा विधानसभा पदाचा राजीनामा देऊ शकत नाही ती माझ्या मतदारांची प्रचारणा ठरेल त्यांचा विश्वास घात ठरेल मी नाही जाणार आता तुम्ही एक दोन वर्षानंतर आपण विचार करू त्याचा असं मी त्यांना सांगतो चर्चा झाली नाही त्याच्यानंतर हो आता काय नशेलग्न लोक जरा भेटायला येणार सारखे फोन चालू आहेत उद्याही करणार नाही करणार पुढची काय भूमिका आता बघू जहा नाही चायना हा नाही